नाही, एक मिनिट ऐका का?
कामं तुम्हाला दाखवावं लागेल ना.
आपण प्रत्येक जण कोणाचं एकाचं बोलणं पूर्ण ऐकल्याशिवाय दुसऱ्याने फक्त असं काव काव नका करू.
अरे हा, दुसऱ्या घेऊ नका तुम्ही.
तू तो काय सविस्तर सांग.
हा, ए, एक मिनिट, मी बोलू राहिलो ना. निधी कसा प्राप्त होतो गावाला सगळे लिहिले. पंधरा वित्त आयुक्त, स्वनिधी, महात्मा गांधी रोजगार योजना, स्वच्छ भारत मिशन, जलजीवन मिशन, जिल्हा वार्षिक नियोजन, आमदार खासदार निधी, लोकवर्गणी आणि राज्य आणि केंद्र सरकारच्या इतर योजना. तर पंधरा वित्त आयोगातून जनगणना कधी व्हायले? एक मिनिट, एक मिनिट. जनगणना कधी व्हायले? दोन हजार अकराले. आपल्या गावची लोकसंख्या किती दाखवले? एकोणीसशे बत्तीस. मग प्रत्येक व्यक्तीले आठशे नऊशे रुपये पंधरा वित्त आयोगातून पडते. किती मॅडम? तुम्हाला शासन निर्णय बी इथं सांगा. हा, एक मिनिट.
ते द्या ना, त्याचं द्या ना.
आणि हा आराखडा वाढीव बनवलेला असतो.
वाढीव ते जाऊ द्या, हे सांगा, हे इट आहे पंधरा वित्त आयोगाचा शासन निर्णय, महाराष्ट्र शासन.
ते अंदाजी वाढीव असतो.
हे ऐंशी टक्के निधी ग्रामपंचायतले पडतो, दहा टक्के पंचायत समिती, जिल्हा परिषदले दहा टक्के.
बनवलेला असतो तो, तेवढा निधी येत नसतो.
सांगा.
त्याचं होऊन जाऊ द्या आणि तुम्हाला याचं प्रत्येक उत्तर द्या का आपल्याला
मी हा
तुम्ही हा फक्त त्याचं त्याचं बी पूर्ण ऐकून घ्या.
हा हे निधीचे प्रकार आहे आणि असे टोटल ऐंशी लाख रुपये यांनी टाकेल विकास आराखड्यात की आम्हाला गावचा विकास करायचा आहे आणि ऐंशी लाख रुपये आम्हाला टाका. हा, बरोबर आहे. मग शासनानं यांना किती रुपये टाकले? हा, हे मला दाखवा, गावकऱ्यांना दाखवा. बरोबर आहे का? मग तुमचा विकृती आराखडा आहे ना, मग तुमचा आराखडा दाखवा आम्हाला. हे तर दोन हजार कितीच आहे?
की काम केले हे बिल.
चोवीस पंचवीसच. हे मागचं जे झालं गेलं ते जाऊ दे आता, फक्त या एका वर्षाचं दाखवा. हे दोन हजार
सांगा ताई, काय हे तू आता बाकी जाऊ दे.
एकवीस बावीसचा आहे, बावीस तेवीसचा, तेवीस चोवीसचा.
या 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 प्रश्नाचं उत्तर द्या फक्त.
हा हा एका वर्षाचं दाखवा.